पाप पुण्य त्यांच्या अंगाला लागत नाही. साधूची जी अवस्था असते ती अवस्था त्या ठिकाणी मानवाच्या पलीकडे गेलेली असते. ब्रह्मबोधावर तिथे स्थित असतात. त्यांनी केलेलं कर्म त्याचं त्यांना फळ भोग फळ भेटत नाही. ते कर्म करत असताना या जगाच्या कल्याणाकरता ते कर्म करतात. आणि म्हणून निवृत्तीनाथ महाराज सांगतायत की शुद्धीपत्र कोणाला लागतं? आम्हाला शुद्धीपत्राची गरज नाही. मी कोण आहे? मी साक्षात वासुदेव आहे. मी कोण आहे? निवृत्तीनाथ महाराज सांगतात की मी ब्रह्म आहे. कारण सद्गुरूंच्या मुखातून त्यांना बोध प्राप्त झाला होता आणि त्यांची स्थिती ब्रह्मबोधावरती एकरूप होती. म्हणून निवृत्तीनाथ महाराज सांगतायत मला काही शुद्धीपत्राची गरज वाटत नाही. निवृत्तीनाथांचं ते बोलणं त्या ठिकाणी महाराज आचार्यांनी जे हस्तकमल नावाचे शंकराचार्यांचे शिष्य आहेत ते हस्तकमलाचं चरित्र असं सांगितलं जातं की हस्तकमलाचा जन्म झाला परंतु त्यांना बोलता येईना, काहीच ते बोलले नाहीत. बारा वर्ष झाली ते काहीच बोलले नाहीत, त्यांना बोलता येत नव्हतं. पण ज्या वेळेस आचार्य आद्य गुरु शंकराचार्य दारामध्ये आले, त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं हा मुलगा बोलत नाही, बघा तुमच्याच्याने काय झालं तर. आचार्यांनी त्यांना त्या ठिकाणी प्रश्न विचारला, कोण आहेस तू, कुठून आलास आणि कुठे जाणार? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ते बोलले नव्हते याचं कारण आहे त्यांना बोल बोलण्याजोगा पुरुष हा भेटलाच नव्हता. कुणापाशी बोलावं, त्यांची अवस्था कुणाला कळणार आहे? लौकिक असणाऱ्या माता पितांना त्यांची अवस्था कळणार नाही, लौकिक असणाऱ्या जगाला त्यांची अवस्था कळणार नाही. योग्य असा पुरुष त्यांना बोलण्याजोगा नव्हता म्हणून ते त्या ठिकाणी बोललेच नाही बारा वर्ष. मग ते आचार्यांसमोर बोलले, आचार्यांसमोर बोलले, नाहम मनुष्यो न च देव यक्ष न ब्राह्मण वैश्य क्षत्रिय. मी देव नाही, यक्ष नाही, मानव नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, मी ब्राह्मण नाही, वैश्य नाही, क्षत्रिय नाही, शूद्र नाही, कोण आहे? चिदानंद स्वरूप शिवोहम शिवोहम असं ते बोललेले आहेत. आणि हेच निवृत्तीनाथ महाराजांचे उद्गार आहेत. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात मी कोण आहे? चिदानंद स्वरूप शिवोहम शिवोहम. मी ते तत्व आहे आणि तत्वाला शुद्धीपत्राची गरज लागत नाही. शुद्धीपत्राची गरज त्या ठिकाणी ज्ञानाच्या प्रांतामध्ये लागत नाही. ज्ञान प्राप्त करायचं झालं तर शुद्धीपत्राची गरज नाही. शुद्ध अशुद्धतेचा भाव ज्ञानाच्या ठिकाणी नाही, शुद्ध अशुद्धतेचा भाव भक्तीच्याही ठिकाणी नाही. म्हणून आपल्या संप्रदायामध्ये बघा, आपल्या संप्रदायाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. प्रत्येक कोण्याही जातीचा, वर्णाचा, कुळाचा आणि कुठलाही असला तरी आपल्या संप्रदायामध्ये त्या ठिकाणी महाराज सांगतात, खटनट यावे शुद्ध होऊन जावे.
सगळ्या जीवाला या ठिकाणी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये अधिकार आहे. एकमेव असा आपला संप्रदाय आहे की तिथं कुठल्याही कुळाचा आणि जातीचा वर्णाचा विचार केला जात नाही. महाराज तुकोबाराय सांगतात, सकळाशी येथे आहे अधिकार, सगळ्यांना अधिकार आहेत. त्या काकड्याच्या अभंगामध्ये तर सांगितलं जातं, उंच नीच काही नेनी भगवंती तिष्ठे भाव भक्त एकोन्या. आपल्या संप्रदायामध्ये त्या ठिकाणी जातीचा विचारच केला जात नाही. तुकोबाराय म्हणतात, वैष्णवाला जात नसते, वारकऱ्यांना जातीचं बंधन नाही, म्हणून भक्तीच्या प्रांतामध्ये जात ही मांडली जात नाही. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हायसा वेदशास्त्री. वेदशास्त्रांनी सुद्धा निर्णय दिलाय की विष्णूच्या दासांना याता यातीचं जातीचं बंधन नाही. म्हणून आपल्या संप्रदायामध्ये तुम्ही पाहत असाल,
न पाहे याती कुळाचा विचार,
न पाहे याती कुळाचा विचार,
न पाहे याती कुळाचा विचार,
न पाहे याती कुळाचा विचार.
भक्त करुणा कर ज्ञानाबाई, ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई,
ज्ञानबाई भक्त करुणा कर ज्ञानबाई, ज्ञानबाई भक्त करुणा कर ज्ञानबाई.
नाथ महाराज ज्ञानोबरायांचं वर्णन करत असताना सांगतात, ज्ञानोबरायांच्या ठिकाणी ज्ञानोबाराय जातीचा कुळाचा आणि कसलाच विचार करत नाही. जो शरण येईल ज्ञानोबाराय त्या ठिकाणी त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटी जन्मव्याधी.
पाडी तसे तुटी जन्मव्याधी.
ज्ञानोबरायांकडे कोणत्याही भावनेने आणि कुणीही जरी गेलं तरी ज्ञानोबाराय त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. म्हणून निवृत्तीनाथ महाराज सांगताय की मला तर काही शुद्धीपत्राची गरज नाही. हा, कर्माच्या प्रांतामध्ये मात्र शुद्ध अशुद्धतेचा भाव मात्र सांगितलेला आहे.
जातवीत गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त, भजे का त्वरित भावनायुक्त.
जातवीत गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भजे का त्वरित
ज्ञानोबराय सुद्धा हरिपाठामध्ये सांगतात, भाव महत्वाचा आहे. भक्तीमध्ये काय भाव महत्वाचा आहे, जाती आणि कुळाला काही महत्व नाही. पण कर्माच्या प्रांतामध्ये त्या ठिकाणी कुळ, जाती, वर्ण त्या ठिकाणी त्याला महत्व आहे. कर्माच्या प्रांतामध्ये कर्म करत असताना आपल्याला शास्त्राने सांगितलंय की कोणी कोणतं कर्म केलं पाहिजे. प्रत्येकाला आपापल्या कार्यानुसार शास्त्रानं कर्म वाटून दिलेलं आहे. म्हणून कर्माच्या प्रांतामध्ये जाती कुळाला महत्व असेल, शुद्ध अशुद्धतेचा भाव कर्माच्या प्रांतामध्ये असेल, पण भक्तीच्या प्रांतामध्ये आणि ज्ञानाच्या प्रांतामध्ये शुद्ध अशुद्धतेचा भाव नाही. कबीर मोमीन लतिफा मुसलमान, शेना नारी जान विष्णुदास, हे आपल्या संप्रदायातले पूजनीय संत आहेत. आणि म्हणून भक्तीच्या प्रांतामध्ये त्या ठिकाणी कर्माचा विचार नाही, हे ज्ञानोबरायांचं बोलणं आहे, ते निवृत्तीनाथ महाराजांचं बोलणं आहे. मग सोपानदेवांना विचारलं की सोपानदेवा सांगा तुमचं काय मत आहे, आपण शुद्धीपत्र आणावं की न आणावं? त्यावेळेस सोपान काका म्हणतात, सोपान काकांनी उदाहरण दिले, पांडवांचं कोणतं कुळ आहे म्हणे, पांडवांच्या शुद्धतेचा कोण विचार करतंय, वाल्मिक ऋषींचं कोणतं कुळ आहे, व्यासाचं कोणतं कुळ आहे, ते कसं काय पूजनीय ठरले? कोळ्याच्या त्या ठिकाणी कुळामध्ये जन्मलेला राम आहे ना, प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी चरित्र लिहू शकतो, ते बी राम जन्मण्याच्या आधी, आणि ते जर पूजनीय ठरत असतील तर त्या ठिकाणी महाराज आपल्या कुळाचा काय? म्हणून सोपान काकांनी ही उदाहरणं दिलेली आहेत. प्रल्हादाचं कोणतं कुळ आहे, काका सोपान काकांनी ही उदाहरणं दिलेली आहेत की प्रल्हादाचं कुळ कोणतं आहे. दैत्य कुळामध्ये जन्माला आलेला प्रल्हाद तो जरी पूजनीय ठरत असेल तर आपण का नाही? म्हणून आपल्याला शुद्धीपत्राची गरज नाही असं सोपान काका सांगतात. त्या वाल्मिक ऋषींच्या बाबत तर असं सांगितलं जातं, कोळियाची कीर्ती वाढली घनी, केले रामायण रामादी.
रामाधी.
आणि म्हणून सोपान काकांचंही तेच म्हणणं आहे की निवृत्तीनाथ महाराज जे म्हणतायत त्या मताला आम्ही सहमत आहोत. मग मुक्ताबाईला विचारलं की सांगा तुमचं काय मत आहे? त्यावेळेस मुक्ताबाई म्हणतात, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वांची वरिष्ठ आदिशक्ती. ती आधीच मुक्त आहे, तिला काही शुद्ध अशुद्धतेचा गरज नाही. म्हणून मुक्ताबाई सुद्धा म्हणतात निवृत्तीनाथ महाराजांच्या म्हणण्याला माझं म्हणणं पटत आहे. पण ज्ञानोबरायांनी सांगितलेलं आहे, ज्ञानोबाराय म्हणतात की निवृत्तीनाथ महाराज तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे, तुम्ही त्या उच्च स्थितीला पोचलेला आहात, सद्गुरूच्या पुढं कसं बोलावं हे ज्ञानोबरायाकडून शिकावं. ज्ञानोबाराय म्हणले नाहीत की मला तुमचं पटलेलं नाही. ज्ञानोबाराय म्हणले शास्त्र असं सांगतं की मोठी माणसं जशी वागत असतात त्या मोठ्या माणसांना पाहून लहान मुलं लहान लोक वागत असतात. गीता सांगते, यद्यदा आचरती श्रेष्ठ तत्त देवे तरोजना सयत प्रमाणम कुरुते लोकस तदनु वर्तते. गीता सांगते, येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती येर अनुष्ठिती सामान्य सकळ. ज्ञानोबाराय सांगतात जशी जशी मोठी लोक वागत असतात तसे तसे त्यांचं पाहूनच लहान लोक वागत असतात. म्हणून संत जे कर्म करतात ना ते कर्म त्या ठिकाणी त्यांच्या करता नाही, संत कर्म करत असतात लोकसंग्रह करतात. वर्गामध्ये शिक्षक त्या पेन्सिलने पाटीने घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्याला क ख ग हे शिकवत असतो. का पाटीने तो स्वतः आधी काढतो? का काढतो? शिक्षकाला येत नाही म्हणून का? त्याला येत असतं, पण त्याचं पाहून त्या लहान मुलांनी शिकावं. तुकोबाराय ह्या ह्या दृश्याला पाहून तुकोबाराय म्हणतात, आरभकाचे साठी पंते हाती धरिली पाटी. म्हणून तसं तुकोबाराय सांगतात की संत त्या ठिकाणी क्रिया करून दाखवत असतात. तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी. तुकोबाराय आई आपल्या मुलाला त्या ठिकाणी मुलासोबत चालत असताना त्याच्या पावलानं चालते. त्याचे जसे लहान लहान पावलं आहेत त्याच पावलानं आई आपल्या मुलासोबत चालते. बाळकाचे चाली माता जाणूनी पाऊल घाली, तुकोबाराय म्हणतात. जसं बाळक चालतंय तसं आई चालते. कारण आईला तर फास्ट चालता येतंय, पण त्या बाळकानं आपलं पाहून शिकावं म्हणून त्या ठिकाणी आई हळूहळू चालत असते. तसं संत जगाकरता क्रिया करून दाखवत असतात.
तेनेची पंथे चालो जाता, न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही.
तेरे पंथे चालो जाता न पडे गुंता कोठे काही, न पडे कोठे कोठे काही, न पडे गुंता कोठे काही.
न पडे तेनेची पंथे चालो जाता, आ न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही. तेनेची पंथे चालो जाता, आ न पडे गुंता, न पडे गुंता न पडे गुंता कोठे काही.
न पडे कोठे काही, न पडे
इथं संत निळोबाराय महाराज सांगतात, संत ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जर आपण गेलो तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा गुंता पडत नाही. तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काय.
गुंता कोठे काही.
हा, म्हणून ज्ञानोबाराय सांगतात की शास्त्र म्हणील ते सांडावे, अवघे राज्य ही तृण मानावे.
मानावी.
तस्मात शास्त्रम प्रमाणंती. शास्त्र काय सांगतं याचा विचार करावा ज्ञानोबाराय म्हणतात, कारण आपल्याकडं बघून चार लोक त्या ठिकाणी वागत असतात. म्हणून ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ महाराजांना सांगतायत की शास्त्र जसं सांगतंय तसं वागलं पाहिजे. ज्ञानोबाराय म्हटले नाहीत की माझं म्हणणं असं आहे, ज्ञानोबाराय म्हणतात शास्त्र हे सांगतंय, मग बघा तुम्हाला काय करायचं. आणि मग शुद्ध आतून त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी सांगितलंय या लोकांकरता तर आपल्याला त्या ठिकाणी शुद्धीपत्र आणण्याची गरज आहे. आपणच जर शुद्धीपत्र घेतलं नाही तर त्या ठिकाणी आपणच जर आता असे वागायला लागलो तर समाज उद्याच वाईट वागेल. म्हणून त्या ठिकाणी आपण शुद्धीपत्र आणण्याकरता गेलं पाहिजे. त्या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांना हे म्हणणं पटलेलं आहे. आणि निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, ज्ञानदेवा आजपासून त्या ठिकाणी तुम्ही सांगायचं आणि आम्ही ऐकायचं, तुम्ही जसं म्हणाल त्या ठिकाणी तसं करू. आणि मग त्यांचं ठरलं की आता आपण शुद्धीपत्र आणण्याकरता जावं. निवृत्तीनाथ महाराजांनी ही दोन पत्र घेतलेले आहेत आणि ते पत्र घेऊन आळंदी आळंदीकर ब्राह्मण असतात, ब्राह्मणांच्या त्या ठिकाणी समोर ते आलेले आहेत. आणि निवृत्तीनाथ महाराजांनी ते पत्र त्यांना त्या ठिकाणी दाखवलं आणि दाखवल्यावर आळंदीकर ब्राह्म ब्राह्मण त्या ठिकाणी त्यांना म्हणले की आता ह्याचा निवाडा आम्ही देऊ शकत नाही, तुम्ही आता काय करा तर आपल्याच भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दक्षिण काशी म्हणून पैठण क्षेत्र प्रसिद्ध आहे आणि तिथं तुम्ही जा आणि तिथल्या ब्राह्मणांना ब्राह्मणांना तुमचा काय करा निवाडा विचारा, तुमचा न्याय घ्या. दक्षिण काशी म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये पैठण क्षेत्र फार पूर्वी प्रसिद्ध होतं. उत्तर भारतामध्ये वाराणसी हे त्या ठिकाणी धर्मपीठ म्हणून प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्रामध्ये पैठण हे धर्मपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. आपलं जे काही शक आहे शालिवान शक, त्या शालिवान राजाची राजधानी सुद्धा पैठण आहे. पण पैठणला फार मोठं महत्व आहे. पैठणमध्ये खूप मोठे मोठे विद्वान ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होते. म्हणून आळंदीकरांनी सांगितलं की तुम्ही आता जा पैठणला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी त्या ब्राह्मणांच्या समोर तुमचं मत मांडा, तुम्हाला ते जे न्याय त्या ठिकाणी न्याय देतील तो न्याय आम्हाला काय असेल मान्य असेल, असं सांगितल्यानंतर ज्ञानोबाराय आणि आधी जी काही भावंड आहेत ती मजल दर मजल करत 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 त्या ठिकाणी पैठणकडे निघालेले आहेत. पण पैठण त्या जात असताना जी काही जड जीव समोर येतील ज्ञानोबाराय त्यांना दर्शन देऊन शरण येणाऱ्यांना कृतार्थ करतायत. आणि पैठण क्षेत्री पोचल्यानंतर पैठणमध्ये त्यांच्या वडिलांचे मामा कृष्णाजी पंत देवकुळे, विठ्ठल पंतांचं शिक्षण ज्यांच्याकडे झालं होतं ते त्यांचे मामा कृष्णाजी पंत देवकुळे त्यांच्या घरी ज्ञानोबाराय आधी भावंड गेलेले आहेत. आणि त्यांच्याकडे जाऊन कृष्णाजी पंतांनी ओळखलं की हे आपल्या भाच्याची काय आहेत, मुलं आहेत, म्हणून त्यांना आत बोलवून घेतलेलं आहे, त्यांना जेवण दिलेलं आहे. जेवण देऊन त्या ठिकाणी त्यांनी तोपर्यंत कृष्णाजी पंतांना माहित नव्हतं की आपला भाचा आणि त्यांनी देहांत प्रायश्चित घेतलेला आहे. त्यांना हे कळाल्यानंतर फार दुःख झालं, अंतःकरणाला वेदना झाल्या. कारण त्यांना त्यांच्याकडेच विठ्ठल पंतांचं शिक्षण झालं होतं. त्यांना माहित होतं विठ्ठल पंत किती वैराग्यवान आणि त्या ठिकाणी विद्वान होते. त्यांना अगदी वाईट वाटलं आणि मग ठीक आहे म्हणले, आपण उद्याच आळ आपल्या पैठणच्या ब्राह्मणांकडे तुमचं म्हणणं मांडूया. आणि म्हणून कृष्णाजी पंतांनी सर्व पैठणच्या धर्मपंडितांना त्या ठिकाणी ही कहाणी सांगितलेली आहे. आणि योग्य असा मुहूर्त त्यांनी ठरवला, मुहूर्त त्यांनी काढला वसंत पंचमीच्या दिवशी, ज्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म आहे. वसंत पंचमीच्या दिवशी त्या ठिकाणी महाराज ती धर्मसभा भरली. का का त्यांचा मुहूर्त काढला? कारण योग्य जर मुहूर्त असला तर त्या मुहूर्तावर या बालकांना त्या ठिकाणी योग्य न्याय भेटेल. आणि झालंही महाराज तसंच. मुहूर्ताला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये फार महत्व आहे. योग्य जर मुहूर्त असेल ना तर त्या मुहूर्तावर कार्य सफल होतात. कृष्णाजी पंतांनी जो मुहूर्त काढला होता त्याच मुहूर्तावर ज्ञानोबाराय आणि आदी भावंडानं या त्रैलोक्यावर त्या ठिकाणी झेंडा फडकवलेला आहे. असे असे त्यांनी चमत्कार केलेले आहेत, ते चमत्कार आपण पाहणार आहोत. वसंत पंचमीच्या दिवशी महाराज धर्मसभा नागघाटावरती पैठणला त्या ठिकाणी बसवलेली आहे, बोलवलेली आहे. त्या काळी हेमाद्रीच्या दरबारामध्ये मुख्य प्रधान असणारे बोपदेव ब्राह्मण, बोपदेव ब्राह्मण त्या सभेचे मुख्य आणि होते. ते बोपदेव ब्राह्मण एवढे विद्वान होते, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण त्यांची मुखोद्गत होते आणि मोठे भगवत भक्तही होते. कारण ज्ञानोबरायांचा विश्वाच्या मालकाचा जगाच्या मालकाचा त्यांना निवाडा करायचा आहे म्हणून काही सामान्य असेल का? मोठे भगवत भक्त आणि विद्वान त्या ठिकाणी बोपदेव होते. यादवांच्या दरबारामध्ये अनेक असे विद्वान रत्न होते, हेमाद्री आणि बोपदेव. त्यामध्ये बोपदेव हे विद्वान रत्न आहेत आणि त्या बोपदेव ब्राह्मणांनी त्या ठिकाणी सभा बोलवलेली आहे. आता सभेमध्ये अनेक विद्वान पंडित विद्वान पंडित बसलेले होते. काही चतुर्वेदी ज्यांचे चार वेद पाठ आहेत, काही द्विवेदी काही दोन वेद पाठ आहेत, काही त्रिवेदी होते, काहींचे तीन वेद पाठ आहेत, काही एक वेदी काहींचे एक वेद पाठ आहेत, काही दशग्रंथी, सहा शास्त्री आणि मग ही कीर्ती ऐक पैठण क्षेत्रामध्ये पसरली होती. कोणीतरी संन्यासाची मुलं न्याय मिळावा म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून पैठण आणि पैठण क्षेत्रातील इतर ब्राह्मणाच्या इतर जी काही समाज होता तो समाजही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जमला होता की आता काय ह्यांना न्याय भेटतोय, लहान लहान बालक न्याय मागण्याकरता आलेले आहेत असं म्हणून त्या ठिकाणी अफाट गर्दी त्या ठिकाणी गोदावरीच्या काठावरती झालेली होती. ती बालक अत्यंत गोंडस आणि त्या ठिकाणी ती बालक होती, दिसायला मनमोहक, देवाचीच अवतारी पुरुष ते मनमोहक लहान बालक प्रत्येकाचं चित्त आकृष्ट करणारे होती. लोक आपापसात चर्चा करत होते की ह्यांना कसला बरं न्याय हवाय, इतक्या लहान वयामध्ये कसला न्याय हवा असेल यांना, म्हणून ते लोक आपापसामध्ये चर्चा करत होते. आणि ज्ञानोबरायांच्या सोबत त्यांच्या पाठीमागं उभं राहणारे फक्त दोन माणसं होती. एक म्हणजे त्यांच्या वडिलांचे मामा कृष्णाजी पंत देवकुळे आणि एक पैठणच्या खालीच पांचाळेश्वर आहे. त्या पांचाळेश्वराचं ज्ञानोबाराय वर्णन करतात, स्नान केले पांचाळेश्वरी. एक योगी दत्तात्रयांचं वर्णन करत असताना ज्ञानोबरायांनी त्या पांचाळेश्वराचं वर्णन केलेलं आहे. त्या पांचाळेश्वराची पूजा करणारे भोजलिंग काका, सुतार समाजाचे भोजलिंग काका होते. आणि पांचाळेश्वरांनी स्वप्नात जाऊन त्यांना सांगितलं की माझी आळंदीची बाल बालक या पैठणला न्याय मागा करता आलेली आहेत, म्हणून काका तुम्ही जा आणि त्यांच्या पाठीमागे उभं राहा. आणि म्हणून भोजलिंग काकांनी त्या ठिकाणी तेही पैठणला आलेले आहेत आणि ज्ञानोबरायांच्या आधी भावंडांच्या पाठीमागे ते उभा आहेत. थोड्याच वेळामध्ये सर्वजण बोपदेवांची वाट पाहत आहेत. थोड्याच वेळामध्ये बोपदेव ब्राह्मण त्या ठिकाणी आलेले आहेत. बोपदेव महाराज आल्याच्या नंतर सर्व सभा उठून त्यांना आदर देत आहेत. सगळी सभा उठून उभा राहिलेली आहे. बोपदेव महाराज आल्याच्या नंतर कृष्णाजी पंतांनी ती जी काही पत्र होती ती पत्र बोपदेव ब्राह्मणांच्या हातामध्ये दिलेली आहेत. सभेमध्ये कोणीतरी एका व्यक्तीने ते पत्र वाचलं, पण त्या पत्रामध्ये विठ्ठल पंतांची प्रतिमा आळंदीकरांनी लिहून दिली होती की असा असा संन्यासी आहे, गृहस्थ आश्रमातून पुन्हा संन्यास घेतला, संन्यासातून पुन्हा गृहस्थ आश्रम. पण त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की जेणेकरून वाचणाऱ्याला असं वाटेल की हा विठ्ठल पंत दोषी आहे, विठ्ठल पंतांची त्यांचे चरित्र मलिन करून टाकलं होतं असं लिहिलं होतं. मग आपसातच त्यांना वाचल्यानंतर सगळ्या सभेला कळलं की संन्यासाची मुलं आहेत. लोक आपापसात चर्चा करू लागले की आजपर्यंत जे डोळ्या कानानं ऐकलं नव्हतं ते डोळ्याने आज पाहायला भेटत आहे की संन्याशाची मुलं आहेत. आणि म्हणून लोक ह्यांना हिणवू लागले.
प्रत्येक ब्राह्मण त्या ठिकाणी हसू लागला की संन्याशाची मुलं आहेत, आज अपूर्वच काहीतरी पाहायला भेटतंय. आणि मग सगळे ब्राह्मण लोक त्यांना हसतायत. सगळ्या सभेमध्ये कालवा चालू आहे की काय न्याय द्यायचा ह्यांना, ह्यांना काही शास्त्रामध्ये न्याय नाही. सगळे ब्राह्मण आपापसामध्ये त्या ठिकाणी बोलत आहेत. परंतु महाराज शांत असणाऱ्या बोपदेवांनी आपला दंड उभा केला आणि सगळी सभा शांत. कृष्णाजी पंतांनी सांगितलं, आता कृष्णाजी पंतही काही सामान्य नव्हते महाराज, हरिपाठ पाठ असणारे. त्यांचे चार वेद सहा शास्त्र, शास्त्राचा अभ्यास होता त्यांचा. ते म्हणले धर्मशास्त्र कशा करताय, सामान्य माणसाला न्याय मिळण्याकरता धर्मशास्त्र आहे, तुमची धर्मसभा कशा करताय, काहीतरी न्यायशास्त्रामध्ये असेल या बालकांना.